अहेरी येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या इमारतीतील दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या खिडकीवर विषारी मांजऱ्या साप चढून असल्याने कर्मचारी व पक्षकारांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. वेळेची दक्षता घेत दिवाणी व फौजदारी न्यायालयाचे न्यायाधीश एस एम एच शाहिद यांनी तात्काळ त्या खिडकीपासून दूर राहण्याचे आवाहन केले. सदरील घटना आज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. वेळेची दक्षता घेत सर्पमित्र श्रीनिवास दंडकेवार यांच्याशी तात्काळ भ्रमणध्वनीवर संपर्क साधून त्यांचे सहकारी मित्र आदित्य पुसलवार यांना तात्काळ बोलवून त्या विषारी सापाला पकडण्यात यश आले आहे. विषारी सापाला पकडल्यानंतर त्या सापाला जंगलात सोडून त्याला जीवनदान दिल्याने अधिवक्ता, कर्मचारी व पक्षकारांना दिलासा मिळाला आहे. सर्पमित्र आदित्य पुसलवार त्या सापाबद्दल काय सांगतात ते आपण जाणून घेऊया.
याला मराठीमध्ये मांजऱ्या आणि इंग्लिशमध्ये कॅट स्नेक असं म्हणतात. खूप जास्त विषारी असतो आणि एकदम शांत असतो, पण जेव्हा आपण त्याला छेडतो त्याचवेळी अटॅक करतो आणि खूप दूर अशी जंप करून अटॅक करू शकतो. आणि याचा चावासुद्धा खूप अ, जोरात करत असतो आणि त्याच्या चावेने आपल्याला समोरच्या भागाला दोन दातं उमटतात, त्याने त्याच्यातून रक्त जातं. तर या सापापासून जेवढं दूर राहू शकतो तेवढं दूर राहावं आणि एखादी एक्सपर्ट असेल, सर्पमित्र असेल तर त्याला बोलून याच्याशी हाताळणे.
काही साप विषारी असतात तर काही साप विषारी नसतात. सापांपासून नागरिकांनी दूरच राहिले पाहिजे असे आवाहन सर्पमित्र आदित्य पुसलवार यांनी न्यायालयातील मांजऱ्या नावाच्या विषारी सापाला पकडून त्याबद्दल माहिती देताना केले. तसेच अहेरी न्यायालयातील अधिवक्ता सतीश जैनवार यांची प्रतिक्रिया घेतल्यानंतर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये थंडगार वातावरण असल्याने जमिनीवर सरपटणाऱ्या प्राण्यांचे वास्तव्य असते, त्यामुळे परिसरात घाण साफ करून स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे, जेणेकरून साप, विंचू व इतर विषारी सरपटणारे प्राणी परिसरात राहणार नाही असे म्हणाले.